Rahuri पोलीस स्टेशन हद्दीमधून दिनांक 1 तारखेला एका अल्पवयीन मुलीचे अपहरण झाल्याबाबत गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये त्या अल्पवयीन मुलीस पळवून नेण्यास मदत करणारे एक दाम्पत्य, ज्याचा पैकी महेश प्रदीप निक्कम आणि अमृता बाळासाहेब गाडे उर्फ अमृता महेश निक्कम या दोघांनाही गुन्ह्यामध्ये आरोपी करण्यात आलेले असून त्याच्यापैकी महेश प्रदीप निक्कम यास अटक करण्यात आलेली आहे आणि मान्य न्यायालयापुढे सदर अटक आरोपीला हजर ठेवून त्याचा 5 दिवस पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेला आहे. तरी आम्ही याद्वारे आव्हान करतो की कुठल्याही अल्पवयीन पीडितेस पळवून नेण्यासाठी किंवा तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यासाठी कुठल्याही व्यक्तींनी मदत करू नये, अन्यथा गुन्हे दाखल होऊन अटक होऊन जेलची वारी करण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गणेश वाघमारे व त्यांचे लेखनिक इफ्तेखार सय्यद हे करत असून सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये मान्य पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ गार्गे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी भवरसाहेब यांचे मार्गदर्शन लाभलेले आहे.